नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील तलावात पाणी सोडण्यासाठी तम्मनगौडा रविपाटील यांची उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. जत तालुक्याच्या पूर्व भागात सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे पूर्व भागातील तलावात म्हैसाळ योजनेचे पाणी सोडावे अशी मागणी भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आज मुंबई मंत्रालय येथे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांची भेट घेतली. जत तालुक्यातील तलाव म्हैसाळ योजनेअंतर्गत भरण्याबाबतचे पत्र दिले. जत तालुक्यातील अंकलगी, कोळगिरी, गुड्डापूर, मुचंडी, रावळ गुंडवाडी, सालेकिरी, शेडियाळ, वळसंग, अमृतवाडी येथील पाटबंधारे तलाव व पाझर तलावात पाणी सोडण्याची मागणी केली. तम्मनगौडा रविपाटील यांनी जलसंपदा विभागाकडे पाणी सोडण्याबाबत पाठपुरावा केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे विनंती केली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.